हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते. मी जेव्हा यूट्यूब चालू केला तेव्हा मी विचार केलेला की मी कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकेल वगैरे, बट मला नाही जमलं, कारण रेग्युलर घरचं काम काय दाखवू ना. सो मध्ये मध्ये मी थोडी डिमोटिवेट झाली की नुसतं माझ्याकडे काही नाही आहे. मी एक प्रॉपर म्हणजे मी घरातच असते, मी बाहेर कुठल्याच गोष्टीसाठी जात नाही. सो माझा पूर्ण जो दिवस आहे तो माझा ह्या किचनमध्ये आणि एक माझ्या हॉलमध्ये. सो या दोन रूममध्येच माझं पूर्ण आयुष्य जातं, दिवस जातो, आयुष्य नाही, सॉरी. सो त्या मध्ये मध्ये मला थोडंसं ना डिप्रेशनसारखं वाटत होतं. सो मी सगळं बंद करून टाकलेलं. मला कंटाळा यायला लागला थोड्या दिवसांनी. ॲक्च्युली ते खूप खराब आहे म्हणा. आपण जर कुठली गोष्ट करायला घेतली आहे तर ती पूर्ण करायला पाहिजे. मी पूर्ण दुर्लक्ष करून टाकलेलं की मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकेल वगैरे काय. नंतर नंतर मला ज्या पद्धतीने कंटाळा येत होता मी तो नाही सांगू शकत तुम्हाला की मला कसा कंटाळा येत होता तो. पण मी त्यावरती बऱ्यापैकी काम केलं आहे. आता मी स्वतःला हील केलं आहे चांगलं. आणि मी तुम्हाला एक सांगते, कधी पण ना तुम्ही कुठलं काम घेतलं आहे करायला तर ते ना मध्ये सोडू नका, ते पूर्ण कंप्लीट करा जोपर्यंत तुम्हाला सॅटिस्फॅक्शन भेटत नाही त्या कामातून. सो तुम्ही ना पहिले पक्का निर्णय करा की यार मला हे करायचंच आहे, माझ्याकडून हे झालंच पाहिजे. मी खूप डिमोटिवेट होऊन गेले आणि मी ते कामच सोडून टाकलं की मी नाही करणार व्हिडिओज वगैरे. पण माझं चुकलं. मला माझ्या एक दोन फ्रेंड्सनी विचारलं की तू व्हिडिओ नाही बनवत आता हल्ली. सो मी त्यांना सांगितलं मी बनवेल, मला थोडं इश्यू होते. काय तर आपण प्रत्येक इश्यू सगळ्यांना सांगत नाही बसत ना की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे आपण प्रत्येकाला खोलवर तर नाही सांगत. सो माझ्या बाबतीत काय आहे ना, मी सहसा एकटीच असते जास्त जर वेळ. माझे मिस्टर ड्युटीला वगैरे जातात आणि मी 2-3 कॅट्स वगैरे पाळल्यात. सो मला थोडं बरं वाटतं आता, फिलिंग बेटर. म्हणजे मी काम केलं आहे तर मला फायदाच झाला आहे त्या गोष्टीचा. काम केलं आहे म्हणजे आता तुम्ही विचार कराल की नक्की काय केलं आहे असं जी एवढं सांगते काम केलं आहे काम केलं आहे. सो असं काही नाही, मी बेसिक गोष्टी ज्या आहेत, मी एक्सरसाइज चालू केली, मी स्किन केअर चालू केला, मी हेअर रुटीन चालू केला, ज्याने मला बऱ्यापैकी म्हणजे खूप चांगला मला असा फरक पडला माझ्या केसांमध्ये, माझ्या चेहऱ्यामध्ये, माझ्या चेहऱ्याची स्किन आणि माझी बॉडी. तिन्ही गोष्टी मी एक सोबत, तिन्ही गोष्टींवर मी एक सोबत काम केलं आणि ते सक्सेसफुल झालं. म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवते आणि मी तुम्हाला पण सांगायला मला चांगलं वाटते की हा यार, आपण काहीतरी केलं आहे. 2 महिने आपण, 2-3 महिने आपण व्हिडिओ नाही बनवले, पण आपण स्वतःसाठी काहीतरी चांगलं केलं आहे, ते आपण आपले जे सबस्क्रायबर आहेत जेवढे 200 250, त्यांना सांगितलं पाहिजे. सो मी हा व्हिडिओ बनवते, त्याचसाठी मी हा व्हिडिओ बनवायला वगैरे घेतला. मी 30+ आहे. सो एक काय असतं ना, तुम्ही जेव्हा 30 क्रॉस करता ना, तर तुमच्या शरीरामध्ये ना बरेचसे बदल घडतात जे तुम्हाला दिसत नाही, पण ते आतमध्ये होतात. तुमचा एज वाढतो, तुमचे रिंकल्स यायला सुरुवात होतात, परत तुम्हाला बॉडी पेन चालू होतो, एन्झायटी, डिप्रेशन ह्यासारख्या गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागतं. सो त्यासाठी ना खूप अशा बेसिकशा गोष्टी असतात ज्या आपण नियमित केल्या पाहिजेत आणि हा आपण शिकणार आहोत. कारण आता तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं आहेत, सो माझा व्हिडिओ नक्की बघा, कारण मी डेली तर नाही, पण मी तुम्हाला मी मी स्वतःमध्ये कसे बदल आणलेत ना, ते मी तुम्हाला नक्की सांगते प्रत्येक व्हिडिओ टाकून. काय आहे ना, माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, सो माझ्या बोलण्यामध्ये थोडं कमी जास्त होत असेल तर प्लीज सांभाळून घ्या. बट ठीक आहे, जाऊ द्या, विषयामध्ये भरकटली मी. <laughs> सो काय आहे ना, तुम्ही ना जेव्हा स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करता ना, तेव्हा तुम्हाला आपोआप सगळं चांगलं वाटायला लागतं. माझ्या बाबतीत हे खूप घडलं आहे. जेव्हापासून मी स्वतःवरती म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यायला लागली आहे ना, सो मला पर्सनली खूप म्हणजे खूप चांगला आणि एनर्जेटिक वाटतं. माझा दिवस एवढा एनर्जेटिक असतो की मला सुचत नाही की मी ही एनर्जी कुठे वापरू, एवढी एनर्जी असते माझ्यामध्ये. सो तेच जे मला फायदा आला आहे, ज्या गोष्टी मी केल्या ज्याच्यामुळे मी एवढी एनर्जेटिक फील करते, तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. जर तुम्ही मला बघत असाल, सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की माझं डेली रुटीन काय आहे आणि मी कशा प्रकारे स्वतःमध्ये बदल घडवला आहे. सो प्लीज जर तुम्ही मला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट कमेंट वगैरे करून सांगा तुम्हाला जर माझी माहिती हवी असेल माझ्याबद्दलची, की मी कशा प्रकारे स्वतःमध्ये बदल घडवलेत तर. आणि मी नक्की शेअर करेल. असं काही नाही की मी व्हिडिओ नाही टाकणार वगैरे, मी टाकेल, कमेंट्स असो किंवा नसो. सो आजच्यासाठी एवढंच आहे. नवीन महिन्यातून नवीन व्हिडिओची मी सुरुवात केली आहे. सो जास्त लांब व्हिडिओ घेत नाही, बघण्यासाठी तुम्हाला त्रास नको म्हणून छोटासा, जास्त लांब व्हिडिओ करून मी तुमचा <laughs> वेळ नाही घेत. आणि हा आपण नक्की शिकूया. आणि तुम्ही जर 30+ असाल आणि माझा व्हिडिओ, स्पेशली महिला वगैरे असाल तर, आणि तुम्ही घरात राहत असाल, तुमचं बाहेरचं जे आहे ते जाणं येणं थोडं कमी असेल, सो तुम्ही मला तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता, जे तुम्हाला खूप फायदा पोहोचवू शकतात. सो करूया आपण सुरुवात. आणि आजचा माझा व्हिडिओ एवढाच आहे. तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाय.